नवापूर तालुक्यातील खांडबारा अंगणवाडी केंद्रात लहान मुलांना खिचडीसाठी दिला जाणारा पोषण आहाराच्या पाकिटात मिक्स तांदूळ हा भेसळ दिला जात असून शिजवल्यानंतर लहान मुलं खायला तयार नाही, असा आरोप पालकांनी केला आहे. शासनाकडून ठेकेदारामार्फत खिचडीसाठी THR द्वारा दिला जाणारा पोषण आहाराचं पाकिट हे शिजवल्यानंतर लहान मुले खायला तयार नाही, त्यामुळे नाईलाजाने ते जनावराला किंवा गाईला खाऊ घालावं लागत आहे. यामुळे दिला जाणारा साठेचा नासाडा होत असून त्याचा काही उपयोग होत नाही. मागील काही महिन्यांपासून शासनाने ठेकेदारामार्फत नवीन पॅकेटद्वारे खिचडीसाठी दिला जाणारा पोषण आहार सुरू केला आहे. तो बदलून चांगला दर्जाचा पोषण आहार देण्यात यावा, जेणेकरून अंगणवाडीतील लहान बालकांना दिला जाणारा पोषण आहाराचा उपयोग लहान बालकांसाठीच होईल, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
नमस्कार, मी सरपंच अविनाश गावित. आमच्या अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांना जो महाराष्ट्र शासनातर्फे जो खिचडीचा पोषण आहार दिला जातो तो व्यवस्थित शिजत नाही आणि विद्यार्थीसुद्धा खात नाही असा पालकांचा आरोप आहे. ते मजबुरीने ते खिचडी आम्हाला गुराढोरांना खाऊ घालावं पडते आहे. तर मोठ्या प्रमाणात ते त्या शासनाचं नुकसान होते आणि विद्यार्थ्यांचे बी नुकसान होते. तर आमची मागणी आहे, जो आमचा खिचडीचा पॅकेट आहे तो दर्जेदार द्यावा अशी आमच्या शासनाकडे विनंती आहे.
मैं खांडबारा आंगनवाड़ी से है। ये आप ये जो देते हैं ये चावल, तो ये खाने के लायक की है क्या? ये जब लेके जाते ना यहाँ से तो गाय को डालना पड़ता, गाया भी खाते नहीं। और जो जो साटा दिले है ना सुकड़ी, उसमें तो इतना कचका निकलता है। एक बार मैंने बनाई तो बच्चों ने भी खाए नहीं और मैंने भी खाई नहीं। अगर तुमको देने का ही है ना तो अच्छा दो, अच्छा थोड़ा दो पर अच्छा दो, कि कोई को ऐसा नाम नहीं रखा है ना, बच्चे भी बीमार होते इसकी वजह से। ये जो तुम इतने दिन से ये तेल मिलाते, ये देखो ये चावल, ये खाने के लायक के है क्या? इसमें अगर खाना बनाओ ना तो उल्टा कचका लगता। खाने वाले बच्चे हमको बोलते कि अम्मा तूने ये क्या पकाई ऐसा। तो फिर देने का है तो थोड़ा दो पर अच्छा दो, या तो फिर नहीं दो, या तो फिर बदल दो। जो पहले दे रहे थे ना तो वो अच्छा था। उसकी मसूर की दाल की खिचड़ी बनाते, जो गव रहते उसमें हम मिक्स करके दूसरा पिसा भी सकते थे। अभी ये इसमें क्या है? ये तो कोई को दो तो मांगने वाले भी लेते नहीं, गाया भी खाते नहीं, फिर ये इतना अनाज वायबर जाता ना। जब तुम इसमें तेल, दाल, चावल सब मिक्स कर रहे ना तो अलग अलग कर दो, जैसा पहले था वैसे ही दो।
जे आम्हाला देतात ना, मुलं काही खात नाही.
आम्ही घेऊन जातो, पण घरी जाऊन आणि नुसतं नासपीड होऊन जातो. जे जुनं राशन आहे तेच आम्हाला पाहिजे. आणि जर गायांना जरी टाकलं तर गायसुद्धा खात नाही. आणि लेकरं सांगतात आम्हाला, आई काय राशन भेटलं तुम्हाला, बोलता येत नाही का तुम्हाला त्यांना? आम्ही सांगतो मॅडमला काय बोलावा. मग लेकरं सांगतात, आई आम्ही हे काही खाणार नाही, हा असं सांगतात आमची लेकरं. मग गायांना सुद्धा टाकलं तर गाय बी खात नाही आणि घरामध्ये नुसतं राशन पडलेलं राहतं, पण काही कामाचं नाही ते. मग त्याच्यासाठी आम्ही घ्यायला येत नाही. मग जर मॅडम सांगता तुम्ही घेऊन जात नाही राशन, काय मुळे घेऊन जात नाही? आम्ही सांगतो आमची लेकरंच खात नाही, त्याच्यामुळं आम्हाला नाही पाहिजे राशन. जुनं आहे ते जुनंच देऊन द्या आम्हाला.
प्रतिनिधी शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, नंदुरबार.